नमस्कार मैत्रिणींनो, खूप सारे स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्याला खूप असा मोठा प्रश्न, सगळ्यात सकाळी उठलं, दुपार झाली किंवा संध्याकाळ झाली तर आपण भाजी काय बनवायची, खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. तर नक्की ही रेसिपी माझ्या पद्धतीने एकदा करून बघा, खूप सगळ्यांना आवडणार. अगदी चपातीसोबत भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, नक्कीच तुम्हाला आवडणार, मुलांना पण आवडणार. नक्की करून बघा, त्यांच्या पण टिफिनला द्या चपातीसोबत किंवा ब्रेडला पण लावून देऊ शकता तुम्ही. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तेल टाकून घेतलेलं आहे मैत्रिणींनो मी. तेल कडकडीत गरम झाले, त्यानंतर अर्धा चमचा मी जिरं टाकून घेतलेलं आहे. आपल्याला टोमॅटो लालसर घ्यायचे आहे, छान असा चटणीचा कलर आला पाहिजे. तर मी ते तीन ते चार टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो मस्त असे चिरून घ्यायचे. तुम्ही छोट्या मोठ्या कशाही फोडी ठेवू शकता. टोमॅटो म्हणजे छोटे मोठे असले तरी काय फरक नाही पडणार, आपल्याला शिजूनच घ्यायचे आहेत. त्यानंतर याच्यामध्ये मी लसूण टाकलेला आहे. आपल्याला का सॉरी टोमॅटो आणि लसूण छान तेलामध्ये टोमॅटो पूर्ण स्मॅश झाला पाहिजे, शिजला गेला पाहिजे. झाकण ठेवून द्यायचं आहे आपल्याला, बिलकुल लागत नाही. गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे. गॅस कमी ठेवलेला आहे, झाकण ठेवून द्यायचं. दोन मिनटासाठी आपल्याला झाकण लावून हे शिजू द्यायचं आहे. तर बघा लसूण पण एकदम मस्त असा शिजलेला आहे आणि टोमॅटोंचा पूर्ण गाळ झालेला आहे. टोमॅटो पण शिजून झालेले आहेत. खूप छान लागते मैत्रिणी ही चटणी. मी करून बघितली, सगळ्यांना आवडली. नक्की तुम्ही एकदा करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडणार वेगळ्या पद्धतीने. आपण नेहमी एकच याने करतो आणि झटपट होते. अगदी तुम्ही सकाळी मुलांना बनवून देऊ शकता किंवा आपल्याला तोंडी लावायला काही नसेल तर काय बनवणार ना भाजी, आपण डाळ भात बनवला आहे तर डाळ भातासोबत आपण काय बनवायचं हा खूप मोठा प्रश्न पडतो. टोमॅटो आपल्याकडे अवेलेबल असतात नेहमीच, तर नक्की चटणी करून बघा. आणि ही बनवून तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवली ना मैत्रिणी तरी खराब होणार नाही. त्यानंतर मी कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. कढीपत्त्याने छान अशी टेस्ट येते कढीपत्त्याची वेगळी. आता इथे पावभाजीचं स्मॅशर आहे, त्याने मी एकदम स्मॅश अशी करून घेत आहे टोमॅटो. बघा शिजलेले त्याच्यामुळे जास्त वेळ नाही लागत, मऊ झालेले आहेत एकदम टोमॅटो पण आणि लसूण पण. अशी बनवली ना मैत्रिणी, लसणाचा पण फ्लेवर इतका छान येतो ना चटणीमध्ये, खूप खूप युनिक लागते. नक्की करून बघा तुम्ही, परत सांगते तुम्हाला. तर टोमॅटो आपल्याला सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपण सकाळी मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकतो किंवा कोण कामाला जाणार असेल त्यांच्यासाठी देऊ शकतो. चपातीसोबत खा तुम्ही, भाकरीसोबत खा, अगदी भातासोबतही खाऊ शकता. तर बघा मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे पाहिजे हवं असेल तर तुम्ही मिक्सरला पण फिरवू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला काय काय टाकायचं आहे बघा. मीठ टाकून घेतलं आहे मी. त्या मीठ टाकल्यानंतर मिक्स करून घेते.
आणि इथे तिखटासाठी आपल्याला काश्मीरी मिरचीचा वापर करा मैत्रिणींनो, कारण कलर पण छान येतो आणि तिखट पण होते. ही कसं मीडियम तिखट असते, खूप तिखट नसते, त्याचा कलर पण असतो आणि तिखटाला थोडीशी असते ही. तर काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेतली मी, एक चमचा टाकली आहे, ती टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. तिथे आपल्याला कांदा टाकायचा आहे, जवळजवळ एक कांदा घेतलेला आहे मी. कांदा मस्त असा बारीक चिरून घ्यायचा आणि छान टोमॅटोच्या चटणीमध्ये मिक्स करून घेत आहे. तर मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला शेवटी एक मिनटासाठी झाकण ठेवायचं, म्हणजे छान आपण जो मिरची पावडर टाकली, मीठ टाकलेलं आहे, कांदा टाकलेला आहे, छान एक वाफ आली येऊन द्यायची. तर इथे बघा एक वाफ आलेली, खूप असा सुगंध छान येतोय मैत्रिणींनो. आता याच्यामध्ये आपल्याला शेवटी टाकायची कोथिंबीर आणि कोथिंबीरने खूप छान अशी टेस्ट वाढते सगळ्याच सगळ्याच रेसिपींची. आणि दिसायला पण कोथिंबीर टाका, कोथिंबीर आपण जेव्हा टाकतो ना कशामध्ये तेव्हा एक वेगळं आपण सुंदर पण म्हणतो ना, ते येतं रेसिपीला. तर मैत्रिणींनो करून बघा कसा वाटला video, like share subscribe, bye.